अभोणा येथे श्री खंडेराव महाराज यात्रोत्सवाची ध्वजारोहणाने भक्तिमय सुरुवात. अभोणा येथे श्री खंडेराव महाराज यात्रोत्सवाची सुरुवात ध्वजारोहणाच्या पवित्र सोहळ्याने उत्साहात पार पडली. गोपाळ कृष्ण मंदिर अभोणा येथे पारंपरिक विधींनी ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर श्री खंडेराव महाराजांच्या जयघोषाने संपूर्ण परिसर भक्तिमय झाला. या प्रसंगी भजन, कीर्तन, आरतीचे आयोजन करण्यात आले. यात्रोत्सवाच्या पहिल्याच दिवशी भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली. यात्रोत्सवाच्या कालावधीत विविध धार्मिक कार्यक्रमांसह मनोरंजनात्मक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यात्रेअंतर्गत भजन, जागरण, मनोरंजनाचे कार्यक्रम तसेच नऊ फेब्रुवारी रोजी भव्य कुस्ती दंगल आयोजित करण्यात आली. कुस्ती दंगलीसाठी आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आली. यात्रोत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी यात्रा समिती, ग्रामस्थ, स्वयंसेवक परिश्रम घेत आहेत. भाविकांनी शिस्त पाळून यात्रेचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले. गिरणा वार्ता न्यूज मुख्य संपादक खुशाल देवरे, अभोणा.
दादा, प्रति जेजुरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र खंडेराव यात्रोत्सवास प्रारंभ होत आहे, तर आपल्या या यात्रोत्सवासाठी काय नियोजन आहे सांगता येईल?
श्री क्षेत्र खंडेराव महाराज यात्रानिमित्ताने आज इथे आम्ही सहा तारखेपासून सहा, सात, आठ तारीख कार्यक्रमाचे पूर्ण नियोजन आम्ही क केलेले आहे. आम्ही एक तारखेला ध्वजारोहण आमचा कार्यक्रम झालेला आहे. त्यानंतर आम्ही सहा तारखेला भव्य दिव्य अशी आमची गावात पूर्ण यात्रा गावात वंजारी गावापासून तर पूर्ण आबोण्या गावापर्यंत ही भगुडी रस्त्यापर्यंत ही पूर्ण भरणार आहे. त्यानंतर आम्ही पूर्ण या भाविकांसाठी आम्ही पाळणे, मोठे मोदका कुवा, त्यानंतर ते छोटे छोटे पाळणे, चायनीज, नंतर खेळणी, सर्व गोष्टीचे आम्ही आम्हाला आमच्याकडे आम्ही बोलवले आहे. त्यानंतर आम्ही शनिवारी पूर्ण व्यापारी अस पेठ असल्यामुळे, नोकर स्टॉप असल्यामुळे, आदिवासी आमचा भाग असल्यामुळे सुट्टी दिली जाते, त्यामुळे शनिवारीसुद्धा फुल यात्रा आम्ही त्या दिवशी ठेवलेली आहे. त्यानंतर रविवारी आम्ही एक वाजता अभोणा ग्रामपंचायत त्यापासून तर डायरेक्ट वंजारी गावापर्यंत म्हणजे आपल्या खंडेराव महाराजच्या पायथ्याशी आम्ही मोठं देव भव्य दिव्य असं कुस्तीचं मोठं कडक करतो. त्या कुस्त्यात मोठे कुस्तीकार येतात बाहेर गा- गावावरून, नाशिक जिल्ह्यातून, बाहेर जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून तिथे कुस्तीकार येतात आणि तिथे मोठ्या मोठ्या कुस्त्या आम्ही लावतो. एक पाच हजार आणि एक मोठं कडं असं भव्य दिव्य एक मोठी कुस्ती असती, दुसरी पाच हजारची असती, तिसरी तीन हजारची असती. नंतर भांड्यांवर ज्या कुस्त्या छोटे छोटे पैलवान असतात त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही नियोजन केलेलं आहे. छोटे बाल गोपाळ असतात त्यांना सुद्धा आम्ही नारळावर, रुमालावर, गुडीशावर अशा मोठ्या मोठ्या आम्ही आता कुस्त्या लावतो आम्ही. त्यानंतर आम्ही मनो मनोरंजनासाठी आमच्या शुक्रवारी सहा तारखेला एक भव्य दिव्य लावणी सम्राट पुण्या पिंपरीकर म्हणून त्यांचा आम्ही
खंडेराव देवस्थान विकासासाठी अ, कोणकोणत्या पद्धतीने प्रयत्न केले जातात याबद्दल काही सांगाल का आपण?
खंडेराव महाराज यात्रा मंदिरासाठी आजपर्यंत जे विकास कामं झाले मी ते सांगतो. गेल्या शंभर वर्षापासून हे जुनं मंदिर आहे. त्यानंतर जे छोटं मंदिर एक आमच्या इथले ठोके जे घराणं आहे त्यांनी पूर्वी ते बांधलं होतं गावाच्या लोकवर्गणीतून. त्यानंतर कालाच्या योगानंतर तिथे रस्त्यात छोटा एक पाय रस्ता होता. त्यानंतर आमच्या लोकवर्गणीतून अभोणा आणि वंजारी या गावाच्या सगळ्या ग्रामसंती आणि सर्वांच्या वै सहकार्याने तिथे एक आम्ही दगडी पायऱ्या रस्त्या केला. त्यानंतर आम्ही तिथे एक भव्य दिव्य असं एक मंदिर बांधलं लोकवर्गणीतून. त्यानंतर नितीन भाऊ पवार हे आमचे आमदार यांच्या निधीतून तिथे एक मोठं सभामंडप झालं. त्यानंतर भाऊंनी तिथे साईट वाल दिल्या दोन, आणि आज याला भाऊंकडून नितीन भाऊंनी देववर्ग जिल्हा परिषदकडून मंजूर तीर्थक्षेत्र म्हणून मंजूर करून दिला आहे. यापुढे सुद्धा आम्ही दोन तीन प्रस्ताव पाठवलेत. राहिलेल्या ज्या पायऱ्या असतील, साईट वाल असतील, इथला तीर्थक्षेत्रातील तिथे भक्तनिवास असतील, भाऊंनी आम्हाला सांगितलं आहे की आम्ही गेल्या आता या मार्चनंतर आम्ही ते काम मंजूर होणार आहे. आणि असं आम्ही आज आव्हान करतो का असे आमचे इथे कामं झालेले आहेत सर्व आजपर्यंत.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे पाणी नव्हतं बरं का.
चालू.
इथे आपले सुरेश अं, काय नाव, सुरेश डोमशेच्या शेती आहे, तिथून आपण काय केलं, बोर अं, केला.
तुमचे हां
त्या बोरने वर आपण पाणी उडवून तिथे एक टाकी बनवली पाणी पिण्यासारखं. परत तिथे आपण अं, व्यवस्था केली. आज रोजीला आहे ना, आता आपल्याला थोडा प्रस्ताव अजून बाकी आहे टाकायचा. आता आपलं अं, ब- हे जे ब- नितीन भाऊ आहे ना, त्यांच्या माध्यमातून आहे ना आपल्याला इथून खालून तर वरपर्यंत आहे ना ते पर्यटन स्थळाचं म्हणजे त्याच्यात हे करून आणि तो जास्तीत जास्त निधी नितीन भाऊंनी हे करून आणि आपण ते हा जेजुरी कसं करता येईल याच्याकडे आपण सगळ्यांनी लक्ष द्यायचंय बुवा.
प्रतिजेजुरी कसं करता येईल याचं?
सुरेश तू बोलतो भाऊ बोल.
तुम्ही काय सांगाल?
अ, अभोणा वंजारी खंडेराव महाराज यात्रा उ उत्सवासाठी जो आता शुक्रवारपासून सुरुवात होणार आहे, तर सर्व नागरिकांना माझ्याकडनं आव्हान आहे का सर्व जास्तीत जास्त अ, या यात्रेत अ, सहभागी व्हावा, हीच आमच्या यात्रा कमिटीकडनं.